नाव सांगा तुमचं.
राम जनार्दन पवार.
इकडे. हां, सांगा.
राम जनार्दन पवार.
गाव?
बरमगाव खुर्द, तालुका धाराशिव.
हा, तालुका जिल्हा धाराशिव का?
हा.
कधी पाडलंय बोर तुम्ही?
आठ तारखेला गुरुवार.
आठ एप्रिल दोन हजार चोवीसला.
आठ.
आठ एप्रिल दोन हजार चोवीसच की का पाच पाच गुरुवारी कालच्या.
पाच पाच. हा.
अं, किती किती फूट घेतलंय?
दोनशे सत्तेचाळीस फूट घेतलं, एकशे साठ नाही फूट.
दोन दोन दोनशे सत्तेचाळीस का?
हा, एकशे साठ फुटलेला आहे.
अं, जरा आवाज मु- अं, एकशे साठ फूट लाईन सोडली आहे का?
हा, एकशे साठ.
हा, क- कसं चालतंय बोर हे? असं चालतंय कंटिन्यू?
हे असं चालतंय.
तर पाणी पॉईंट कोण दिला होता?
ते पाच रुपये होता.
बुलढाण्याचे पाटील, पंजाब पाटील का?
बोल. हा, बोल.
अच्छा, तर किती इंच पाणी आहे?
चार चार पाच
चार इंच, चार पाच इंच.
पाच.
तर बघा, तुम्ही बघू शकता, हे पंजाब पाटलाने मेहकरचे पंजाब पाटील बोरेगावचे यांनी पॉईंट दिला होता. बरमगाव खुर्द, तालुका जिल्हा धाराशिव, राम पवार शेतकऱ्याचं नाव आहे. आठ फूट पाणी पुढे मारतंय बोर. आज तारीख आहे आठ, आठ आहे का आज?
हा,
हां, नऊ एप्रिल दोन हजार चोवीस आहे. आठ फूट पाणी पुढे मारायला हे ना, आठ फूट आम्ही माप काढलं, आठ फूट पाणी पुढे मारतंय. तर यांचा बोर कंटिन्यू असा चालतंय आठ तास. तर पंजाब पाटलांनी यांना पॉईंट दिला होता, सक्सेस पॉईंट आहे. बघा, या बघू शकता तुम्ही, हे जे जवळपास लांबी आठ फूट आहे, आठ फुटावर अं, पाणी पुढे मारतंय बोर ही सध्या कंडिशनला एक नंबरचं पाणी आहे. तर पंजाब पाटलाचे उपकार मानावे तेवढे कमीच आहेत. काय पाणी आहे, भयानक पाणी आहे असल्या खतरनाक दिवसामध्ये. आणि ड्राय भाग आहे आमचा, विशेषतः ड्राय भागामध्ये एवढं पाणी पाटलांकडून देणं म्हणजे एक खूप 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 अ, एक यशस्वी पानाड्याचे हे एक अ, यशोगाथा म्हणावं लागेल. तर धन्यवाद पाटील साहेब.
मित्रांनो, आज पुन्हा एकदा धाराशिवमधला आपण एक नवीन व्हिडिओ पाहिलात. धाराशिवमध्ये अजून कुठलाही आपला पॉईंट फेल नाही आहे, परंतु यावर्षी भयानक दुष्काळ धाराशिव भागामध्ये आहे. तर ज्या काही भागामध्ये आपण पॉईंट दिलेत तो म्हणजे पाऊस जर असला तर बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकी पर्क्युलेशनचा भाग आहे, पाण्याचा भाग आहे. परंतु दोन वर्षापासून पाऊस नसल्यामुळे आज बरमगाव खुर्दा असेल, पाटोदा असेल, धाराशिवमधला या भागामधली अतिशय बिकट परिस्थिती आहे. आणि एवढं मोठं पाणी मिळणं ही शेवटी ते देवाचीच कृपा आहे. आपण फक्त एक शोधक आहोत आणि असं नाही आहे की मी दिलेला प्रत्येक पॉईंटला एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी लागतं किंवा प्रत्येकच पॉईंट चालतो. काही पॉईंटला पाणी लागूनसुद्धा ते पॉईंट कमी चालतात किंवा अर्धा तास चालतात, काही रेग्युलरसुद्धा चालतात, काही एक इंच चालतात, काही अर्धा इंच चालतात, काही दोन इंच चालतात, काही तीन इंच चालतात, काही सात इंचसुद्धा चालत आहेत. तर ही सगळी ईश्वराची कृपा आहे आणि ज्याचे कर्म चांगले असतील, विचार चांगले असतील त्याला नक्कीच पाणी मिळेल.
एवढं बोलतो आणि नवीन रूट पाडव्यानंतर एक दोन तीन दिवसानंतर करण्याचा प्रयत्न करूयात. आणि अजून आंबडचे दोन पॉईंटचे व्हिडिओ टाकणं बाकी आहेत. जसे जसे व्हिडिओ होतील, विनंती आहे की आपण जर आपल्या शेतामध्ये माझी मुलाखत काढलेली असेल तर ती कृपया टाकण्याचा प्रयत्न करावा आणि व्हिडिओची शूटिंग टाकताना कुठले आहे काय आपल्या नावागावासह व्हॉट्सअपला ॲड्रेससह टाकण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मला त्यामध्ये अडचणी येणार नाहीत की नेमका व्हिडिओ कुठला आहे हे सुद्धा कळत नाही. जोपर्यंत ते कळत नाही तोपर्यंत मी आपला व्हिडिओ यूट्यूबला टाकत नाही, कारण तिथली माहिती असणं, त्या व्हिडिओची माहिती असणं ही आवश्यक आहे, गरजेचे आहे. तर धन्यवाद.